Solapur तुळजापूर रोडवर तळे हिप्परगा येथे 3 एकर जागेवर श्री गुरुदेव सेवा संस्थान यांच्या वतीनं समाधान आश्रम उभा करण्यात आला आहे. हा परिसर निसर्गरम्य करून या ठिकाणी ध्यान मंदिर बांधण्यात आले आहे. याचे उद्घाटन 16 फेब्रुवारी रोजी सकाळी 10 वाजता विविध मान्यवरांच्या हस्ते करण्यात येणार असल्याची माहिती शिवरत्न शेटे यांनी पत्रकार परिषदेत दिली.
समाधान आश्रम, तळे हिप्परगा, तुळजापूर रोड, Solapur. परमपूज्य जडेशांत लिंगेश्वर महास्वामीजी यांच्या प्रणित समाधान परंपरेमध्ये लोकांना सांगायला एक आनंद होतोय की या ठिकाणी ध्यान मंदिराचं लोकार्पण पद्मश्री माननीय पोपटरावजी पवार व हरिभक्तपरायण गहिनीनाथ महाराज औसेकर यांच्या उपस्थितीमध्ये व अनेक मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये, माननीय आमदार सचिनदादा कल्याण शेट्टी यांच्या विशेष उपस्थितीमध्ये आणि अध्यात्मातील वेगवेगळे महनीय व्यक्ती त्या दिवशी आहेत. दिनांक 16 फेब्रुवारीला सकाळी 11 वाजता या मेडिटेशन हॉलचं, ध्यानमंडपाचं लोकार्पण इथं होतं आहे. मी सर्वांना आवाहन करतो की स्वामीजींचा जो उद्देश आहे तो म्हणजे मनशांतीचा. घराघरामध्ये हॅपीनेस इंडेक्स असला पाहिजे. तुमची कमाई किती आहे हा जितका महत्त्वाचा भाग आहे, तुमच्याकडं प्लॉट्स, फ्लॅट, उत्तम बंगला आहे, गाडी घोडे यासोबत तुमच्या घरात आनंद आहे का, हॅपीनेस आहे का? तर सर्वात महत्त्वाचं जे बाजारात मिळत नाही, गाड्या मिळू शकतात पण हॅपीनेस मिळत नाही, मनशांती मिळत नाही, आणि तेच नेमकं देण्याचं काम परमपूज्य जडेशांत लिंगेश्वर स्वामीजी आणि समाधान परंपरा करते. माझं सोलापूरकरांना आवाहन आहे की आपण म्हणजे अतिशय सर्वोत्कृष्ट अंडरग्राऊंड, जिथे डोळे मिटल्यानंतर मनशांती मिळते, अशा ध्यानमंडपाला आपण समाधान परंपरेमध्ये भेट नक्की द्यावी आणि त्याचा लाभ घ्यावा.
देशभरात मौन तपस्वी म्हणून विख्यात असलेले श्री जडेय शांतलिंगेश्वर महास्वामी हे अखंड मौनी असे परमपूज्य आहेत. या ध्यान मंदिराच्या उद्घाटन सोहळ्यानिमित्त 14 ते 16 फेब्रुवारी दरम्यान समाधान आश्रमामध्ये विविध कार्यक्रमांचे आयोजन केले आहे. 9 ते 14 फेब्रुवारी रोजी दररोज सायंकाळी 6 ते 8 या वेळेत जगद्गुरू डॉक्टर मल्लिकार्जुन शिवाचार्य महास्वामी यांचं प्रवचन होणार आहे. 15 फेब्रुवारी रोजी सायंकाळी 5 ते 6:30 आणि सायंकाळी 7 ते 8:30 या वेळेत डॉक्टर हनुमंत मळली आणि डॉक्टर शिवरत्न शेटे यांचे व्याख्यान आयोजित केले आहे. 16 फेब्रुवारी रोजी सकाळी 10 वाजता ध्यान मंदिराचे उद्घाटन होणार आहे. तसेच स्वामीजींचे जंगम महापूजा उपस्थित मान्यवरांच्या हस्ते होणार आहे. यावेळी विठ्ठल रुक्माई मंदिर समितीचे सहाध्यक्ष गहिनीनाथ महाराज औसेकर, निरुपाधीश्वर महास्वामीजी, संगमेश्वर शिवाचार्य महास्वामी, प्रभुकुमार शिवाचार्य महास्वामी, सदाशिव महास्वामी, घनबसव अमरेश्वर शिवाचार्य महास्वामी, हिवरे बाजारचे सरपंच पद्मश्री पोपटराव पवार, आमदार सचिन कल्याण शेट्टी यांच्या उपस्थितीत हा सोहळा होणार आहे. या पत्रकार परिषदेच्या वेळी श्री जाड्यशांत लिंगेश्वर महास्वामीजी यांचे शिष्य डॉक्टर शरण बसप्पा दामा, सिद्धेश्वर किनगी, महेश पाटील, मल्लीनाथ बिराजदार, सोमेश्वर तेल्लूर, महालिंग परशेट्टी, प्रकाश खोबरे, संगणबसवा स्वामी, प्रशांत बेत, दत्तकुमार साखरे, राजशेखर शेट्टी, अप्पू जिगजिनी, अशोक लोखंडे उपस्थित होते. समाधान आश्रम या माध्यमातून कोणत्याही समाजाच्या गोरगरीब वधूवरांना लग्नकार्यासाठी आश्रमाचे सर्व नियम पाळून नाममात्र दरामध्ये हॉल उपलब्ध करून दिला जाईल, असं सिद्धेश्वर किनगी यांनी सांगितलं. हक्के बंधू यांचे Sheetal dining hall, veg and non veg family restaurant. खास ग्राहकांच्या आग्रहास्तव श्री हक्के बंधू यांनी सुरू केला आहे नॉन व्हेज विभाग. झोमॅटो, स्विगी आदी सेवा उपलब्ध. एकदा याल तर पुन्हा पुन्हा याल. शीतल डायनिंग हॉल, भागवत टॉकीजच्या समोर, पहिला मजला, Solapur. संपर्क आकाश हक्के, मोबाईल 9423504949.